महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय अभियोक्ते, पोलीस तपासी अधिकारी आणि वकील बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी CY Patil, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, पनवेल. BNSS रिट्रॉस्पेक्टिव्ह की प्रॉस्पेक्टिव्ह? आजच्या या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत BNSS कलम 531 2 ब 2 क आणि BNSS 531 subsection 3. मित्रांनो, हा कलम समजून घेण्यासाठी मी आपल्याला एक उदाहरण देतो. एकदा एक पेशंट आजारी पडला आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे गेला. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांची तपासणी केली, पेशंटला तपासलं. तपासल्यानंतर त्यांच्या लेटर हेडवर प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं आणि 5 औषधी लिहून दिली. ते 5 औषधी घेतल्यानंतरही पेशंटला बरं वाटलं नाही, म्हणून त्यांनी नवीन वैद्यकीय अधिकारीकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि नवीन वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे गेला. नवीन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली. तसंच पूर्वीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये जे औषधी दिले होते 5, त्याच्यापैकी यांनी 3 औषधे ते पुन्हा कायम ठेवले आणि नवीन प्रिस्क्रिप्शन नवीन डॉक्टरने त्यांच्या लेटर हेडवर दिलं. त्यात पूर्वीचे 3 कायम ठेवले आणि अजून 2 औषध लिहून दिले. म्हणजे काय की पूर्वीचे जे पहिले वैद्यकीय अधिकारी होते त्यांनी जे 5 औषधी लिहून दिल्या होत्या त्यातल्या 3 औषधी ह्या आहेत तशाच नवीन डॉक्टरने ठेवल्या, फक्त नवीन डॉक्टरने प्रिस्क्रिप्शन देताना लेटर हेड त्यांचं वापरलं. असा म्हणजे 531 2 ब आणि 2 क. आता हा कलम असा म्हणतो 531 2 ब की BNSS अंमलात येण्यापूर्वी म्हणजे 1 जुलै 2024 पूर्वी CRPC अंतर्गत प्रकाशित झालेल्या सर्व अधिसूचना म्हणजे नोटिफिकेशन्स, जारी केलेल्या घोषणा म्हणजे प्रोक्लेमेशन्स, देण्यात आलेले अधिकार म्हणजे पॉवर्स कॉन्फर्ड, नियमांद्वारे प्रदान केलेले फॉर्म्स म्हणजे फॉर्म्स प्रोव्हाइडेड जे CRPC खाली केलेले आहेत, परिभाषित केलेले स्थानिक अधिकार क्षेत्रे लोकल ज्युरिडिक्शन जे डिफाईन केले ते, देण्यात आलेल्या शिक्षा आणि आदेश जे CRPC मध्ये सेंटेन्स आणि ऑर्डर्स देण्यात आल्या होत्या याच्यापूर्वी त्यानंतर जारी केलेले नियम आणि नियुक्ती, रूल्स आणि अपॉइंटमेंट ज्याला म्हटलं जाईल, ज्या CRPC मध्ये होत्या आणि BNSS अंमलात येण्यापूर्वी त्या होत्या, त्या संपूर्ण बाबी ह्या BNSS चे संबंधित तरतुदीप्रमाणेच केलेल्या आहेत असं गृहीत धरण्यात येईल. आता आपण सूक्ष्मपणे थोडं बघू की नोटिफिकेशन किंवा प्रोक्लेमेशन ते थेट रूल्स आणि अपॉइंटमेंट याचे प्रत्येकाचे अर्थ काय, पूर्वीचा कलम कोणता आणि आता नवीन होणारा कलम कोणता. तर मित्रांनो, नोटिफिकेशन आता CRPC मध्ये एकूण 30 कलम आहेत ज्यात नोटिफिकेशन हे काढलं जातं असा उल्लेख करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ मी 4-5 लिहिलेले आहेत. तर 265 अ जो प्री बार्गेनिंगचा होता त्यात सोशो इकॉनॉमिक ऑफेन्स म्हणजे काय याच्याबद्दलचं नोटिफिकेशन काढलं गेलेलं आहे. आता BNSS कलम 289 येतोय.
त्यात देखील प्ली बार्गेनिंग मध्ये नोटिफिकेशनचा उल्लेख आहे, पण नव्याने नोटिफिकेशन आता BNSS खाली काढण्याची गरज नाही, कारण ते मुळात CrPC 265 ए खाली जे काढलं गेलेलं आहे तेच आता कायम ठेवलं जाईल. फक्त BNSS याचं ह्या खाली ते काढलं गेलेलं आहे असं गृहीत धरण्यात येईल. 285 CrPC आहे. कमिशन अपॉइंटमेंटचं नोटिफिकेशन निघतं. CrPC मध्ये हा कलम आहे तर BNSS मध्ये 320 झाला. BNSS ला नवीन नोटिफिकेशन काढायची गरज नाही, कारण ऑलरेडी कलम 285 मध्ये ते नोटिफिकेशन पब्लिश केलेलंच आहे. प्रोक्लेमेशन, मित्रांनो, प्रोक्लेमेशनसाठी CrPC मध्ये एकूण 6 कलम दिलेले आहेत, आपल्या स्क्रीनवर ते दिसत आहेत. तुम्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 82 आणि 83चं प्रोक्लेमेशन जे ऑलरेडी इश्यू झालेलं असेल CrPCच्या अंडर 1 जुलै 2024 पूर्वी, तेच प्रोक्लेमेशन BNSS 84-85 प्रमाणे केले गेलेलं आहे असं गृहीत धरण्यात येईल. नवीन नोटिफिकेशनची गरज नाही. आता पॉवर्स कॉन्फर्ड, एकूण CrPC मध्ये आपल्याला 16 कलमं आढळतील की ज्यात पॉवर्स कॉन्फर्ड केल्याबद्दलची चर्चा केलेली आहे किंवा पॉवर्स कॉन्फर्ड केलेले आहे. 16 मध्ये आता कलम 34 आहे CrPC, withdrawal of powers by high court. आता त्या पॉवर्सचं जे पॉवर्स कॉन्फर्ड केले गेलेले आहेत हायकोर्टाकडून हायकोर्टाला, त्या पॉवर्स BNSS मध्ये पण देखील कायम ठेवलेला आहे. तो कलम 225 झालेला आहे. नवीन पॉवर्स कॉन्फर्ड पुन्हा करण्याची गरज नाही. पुढचे बघा, फॉर्म्स प्रोव्हाइडेड. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कलम 61 CrPC जे समन्सचा नमुना त्यात दिला गेलेला आहे, जो नमुना दिला गेलेला आहे तो आता BNSS 63 प्रमाणे समजण्यात येईल. सोपं आहे अगदी. लोकल ज्युरिडिक्शन, आता कलम 14 आहे CrPC मध्ये की लोकल ज्युरिडिक्शन जे मॅजिस्ट्रेटचं आहे तेच लोकल ज्युरिडिक्शन कलम 12 प्रमाणे केलेलं आहे असं गृहीत धरण्यात येईल. तर सेंटेन्स, शिक्षा दिली गेलेली आहे. मित्रांनो, CrPC मध्ये बऱ्याच चॅप्टर्समध्ये म्हणजे सेशन्स केस असेल, वॉरंट केस असेल, समन्स केस असेल, समरी असेल वगैरे वगैरे. आता त्या चॅप्टर खाली ज्या शिक्षा देण्यात आलेल्या आहे त्या शिक्षा जणू काही BNSS मध्ये त्याचे जे करस्पॉन्डिंग सेक्शन्स आहे, सारखे सेक्शन आहे, त्याच्या खालीच दिले गेलेले आहे असं गृहीत धरलं जाईल. आता ऑर्डर्स, आता मित्रांनो CrPC मध्ये बऱ्याच प्रकारच्या ऑर्डर्स दिलेल्या आहेत. पैकी उदाहरणादाखल मी आपल्याला म्हणतो की कलम 23 CrPC आहे की डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट यांना एक आदेश पारित करावा लागतो, ऑर्डर काढावी लागते. तो जो आदेश केलेला आहे, ऑर्डर केलेली आहे, ती आता कलम जणू काही कलम 17 प्रमाणे केलेलं आहे असं गृहीत धरलं जाईल.
त्याचप्रमाणे आता नियम, रूल्स. आता रूल्स देखील CRPC मध्ये आपण जर बघितलं, शोधलं तर बऱ्याच वेगवेगळ्या चॅप्टरमध्ये वेगवेगळ्या नियमांचा उल्लेख केलेला आहे. आता उदाहरणादाखल मी आपल्याला सांगतो की कलम 160 CRPC आहे की जो साक्षीदार न्यायालयात साक्ष देण्यासाठी येतो त्याला जो भत्ता द्यावा लागतो, पैसे द्यावे लागतात साक्षीला आला म्हणून, त्याच्याबद्दलचे नियम हे देण्यात आलेले आहेत. आता जे पूर्वी नियम केलेले आहेत 160च्या अनुषंगाने, तेच BNSS कलम 179 जो येऊ घातलेला आहे त्याच्या अनुषंगाने केले गेलेलं आहे असं गृहीत धरलं जाईल. त्यानंतर अपॉइंटमेंट. तर अपॉइंटमेंटसाठी मी आपल्याला सांगतो की CRPC मध्ये कलम 24, 25 आणि 25 अ हे कलम देण्यात आलेलं आहे. तर त्या कलमाद्वारे सहाय्यक सरकारी अभियोक्ता, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, त्याच्यानंतर जे डायरेक्टर ऑफ प्रॉसिक्युशन आहेत वगैरे वगैरे, त्यांची नियुक्तीसाठीचे नियम बनवण्यात आलेले आहे 1997ला. आता त्याच कलमांखालचे जे नियम बनलेले आहेत ते नवीन जो BNSS येऊ घातलेला आहे कलम 18, 19, 20 त्या कलमाच्या अनुषंगानेच केले गेलेले आहे असं गृहीत धरण्यात येईल. नवीन रूल्स त्याला फ्रेम करण्याची गरज नाही. असे आपल्याला CRPC मध्ये एकूण 3 कलम मिळते. आता म्हणजे याचा अर्थ काय की पूर्वीच्या डॉक्टरने जे प्रिस्क्रिप्शन लिहून दिले होतं, 5 औषधी लिहून दिले होते, त्यातले 3-4 औषधी नवीन डॉक्टरनी, ज्याचं नवीन नाव नवीन प्रिस्क्रिप्शन आहे, त्यांनी देखील कायम ठेवलेले आहे. नव्याने काही वेगळे औषधं दिलेले नाही. आता 531(2) क हा आपण समजून घेऊ. 531(2) क हा कलम असं म्हणतो की CRPC अस्तित्वात असताना त्या अंतर्गत देण्यात आलेली कोणतीही मंजुरी म्हणजे सँक्शन किंवा संमती ज्याच्या अनुषंगाने CRPC खाली कोणतेही कामकाज सुरूच झाले नाही, अद्याप तो खटला सुरू झाला नाही, तेव्हा अशी सँक्शन किंवा कन्सेंट ही जणू काही BNSS मध्ये जे नवीन कलम दिलेले त्याच्या खालीच दिले गेलेले आहे असं गृहीत धरलं जाईल. आता आपण बघू की CRPC मध्ये सँक्शन्स किती आहेत. आपण जर CRPC उघडून बघितला तर सँक्शनचा उल्लेख CRPCच्या अनेक कलमात आलेला आहे. उदाहरणादाखल मी आपल्याला सांगतो की कलम 197 जो तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की शासकीय नोकराने जर काही गुन्हा केला असेल आणि त्याच्यावर जर प्रॉसिक्युशन करायचं असेल, चार्जशीट लावायचं असेल, तर कलम 197 खाली सँक्शन घ्यावी लागते स्टेट गव्हर्नमेंटची किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची. आता कलम BNSS 218 नवीन येतोय, तर जर कलम 197 अन्वये ऑलरेडी सँक्शन दिली गेलेली असेल आणि जर कुठलेही त्या सँक्शन खाली काम सुरू झालं नसेल, कोर्टात खटला सुरू झाला नसेल, तर BNSS कलम 218 खाली ती सँक्शन दिलेली आहे असं गृहीत धरलं जाईल.
तर हे झालं सँक्शन्स. आता आपण बघा कन्सेंट. आता कन्सेंटसाठी मात्र CRPC मध्ये एकूण 12 कलम दिलेले आहेत. उदाहरणादाखल कलम 164 ए तुम्हा आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यात जी रेपची व्हिक्टीम आहे तिचं जर मेडिकल करायचं असेल तर तिची स्वतःची कन्सेंट घ्यावी लागते. आता 164 ए प्रमाणे एखादी कन्सेंट घेऊन रेप जिच्यावर रेप झालाय तिची कन्सेंट घेतली असेल आणि तो जर खटला सुरू झाला नसेल, प्रोसिडिंग सुरू झाली नसेल, तर आता जो नवीन कलम आहे 184 त्याच्या अनुषंगानेच ती कन्सेंट पूर्वीची दिली गेलेली आहे असं गृहीत धरलं जाईल. एवढा सोपा हा तसा कलम आहे. म्हणजे पूर्वी जे केले गेलेलं आहे तेच आता नवीन नावाने सेव्ह करण्यात आलेलं आहे, नवीन नावाने वाचण्यात येईल. तर शेवटच्या 531(3), 531(3) असं म्हणतो की CRPC 1973 अंतर्गत कोणत्याही अर्जासाठी किंवा कामकाजासाठी जर एखादा कालावधी टाइम ठरवून दिलेला असेल, पिरियड ठरवून दिलेला असेल आणि सदर अर्जासाठीचा कामकाजासाठीचा कालावधी जर BNSS अंमलात येईल त्या दिवशी किंवा त्या दिवसापूर्वी म्हणजे 1/7/2024 ला किंवा त्यापूर्वी संपला असेल आणि जर BNSS मध्ये वर नमूद अर्जासाठी किंवा कामकाजासाठी अधिकचा वेळ निश्चित केला असेल तरी असा BNSS मधील अधिकचा वेळेचा फायदा हा घेता येणार नाही. आपण याच्यासाठी एक उदाहरण बघूया. पूर्वी आपल्याला सर्वांना माहिती आहे की पोलीस कस्टडी रिमांड जर पोलिसांना पाहिजे असेल तर कलम 167 होता. 167चा लॉ असा सेटल झालेला आहे अनुपम कुलकर्णी या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाप्रमाणे की आरोपीला न्यायालयासमोर पहिल्यांदा आणल्यानंतर पहिल्या 15 दिवसातच त्याची पोलीस कस्टडी घेता येत होती. आता कलम 187 हा BNSS मध्ये रिमांड बद्दलचा आहे, पोलीस कस्टडी मिळण्याबाबतचा आहे. आता ह्या कलमात तरतूद काय केली की पोलीस कस्टडी आरोपीला न्यायालयासमोर आणल्यानंतर पहिल्या 15 दिवसातच घ्यायला पाहिजे असा नियम नाही, म्हणजे टाइम लिमिट वाढवून दिला. तो टाइम लिमिट त्याला जी शिक्षा आहे त्याच्या अनुषंगाने 40 किंवा 60 दिवस असा तो टाइम लिमिट दिलेला आहे. आपण या विषयाची स्वतंत्र चर्चा एका स्वतंत्र व्हिडिओत करू, पूर्ण सखोल चर्चा. आता आपण असं गृहीत धरा की कलम 167 प्रमाणे पूर्वी CRPC प्रमाणे कस्टडी ही 15 दिवसातच मिळत होती. कलम 187 प्रमाणे पहिल्या 40 किंवा 60 दिवसात पोलीस कस्टडी मिळणार आहे. तर जरी अशी नवीन तरतूद BNSS मध्ये केलेली आहे तरी ज्या आरोपीला 1/7/2000च्या पूर्वी अटक जर केली असेल तर त्याला पहिल्या 15 दिवसातच पोलीस कोठडी मिळू शकते. नवीन BNSS तरतुदींचा फायदा पोलीस घेऊ शकणार नाही. उदाहरण, असं समजूया की एका आरोपीला ipc कलम 326 या गुन्ह्यासाठी पोलिसांनी दिनांक 15/6/2024 रोजी अटक केली आणि त्याच दिवशी न्यायालयासमोर हजर देखील केलं आणि 10 दिवस पोलीस कठोडी मिळण्यासाठीचा विनंती अर्ज केला. न्यायालयाने काय केलं, 24/6/2024 पर्यंत म्हणजे पूर्ण 10 दिवस पोलीस कोठडी दिली आणि 24/6 ज्या दिवशी आरोपीला आणलं त्या दिवशी न्यायालयीन कोठडी ही देण्यात आली. आता 1/7/2024 ला BNSS अंमलात येणार आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. असा गृहीत धरूया की पोलिसांनी 2/7/2024 रोजी पुन्हा न्यायालयाकडे अर्ज केला की आता BNSS कलम 187 मध्ये म्हटलंय की पहिल्या 40 किंवा पहिले 60, आता 326 ला पहिले 60 दिवसात त्यांना कस्टडी मिळू शकते, पोलीस कस्टडी, म्हणून उर्वरित जे 5 दिवस आमचे उरलेले आहेत तर ती आम्हाला पोलीस कोठडी द्यावी. आता मित्रांनो, असं जरी असलं तरी CRPC असतानाच्या पूर्वीचा तो कायदा आता जरी बदललेला असला तरी 1/7/2024 पूर्वीचा तो असल्यामुळे आता नव्याने जरी पोलिसांची उर्वरित 5 दिवस कस्टडी त्यांना पाहिजे असेल तरी ती 187 BNSS या कलमाप्रमाणे हे मिळणार नाही. मित्रांनो, आपल्याला कलम 531 हा संपूर्ण समजून घेणं आवश्यक आहे, म्हणून त्या कलमाची मी चर्चा केली. सर्वप्रथम माझी विनंती आपल्याला अशी की CRPC वाचण्यापूर्वी आपण तो उलटा वाचा, कलम 531 पूर्ण समजून घ्या. त्याच्यासाठी 531चा जो भाग 1 मी अपलोड केलेला आहे तो देखील आपण बघा. आपल्या काही सूचना असेल तर नक्की आम्हाला कळवा आणि त्याच्यानंतर भाग 2 देखील बघा. याच्यानंतर आपण सतत ज्या BNSS म्हणजे नवीन CRPC मध्ये ज्या महत्वाच्या तरतुदी आहेत, जे पोलीस बांधव, आमचे अभियोक्ता बांधव आणि वकील बांधव यांना रोज डेली रुटीन मध्ये लागणार आहेत, ती देखील आपण वेळोवेळी चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय हिंद.